शेतकऱ्याचा भाजप सरकारचं करायचं काय मुलगा शेत असलेल्या भाजप भाजप सरकारवादी खर्च करायचं काय मुंडगाव आपण बघतो की भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये आल्यापासून शेतकऱ्याला सतत अवमान करत आहेत ते कोकाटे म्हणून मंत्री आहेत त्यांनी सांगितले की वसाडगावची पाटील की म्हणून मला ते खातं दिलं परत काल म्हणणे बा लोणीकर की तुमच्या बापाला फिरणीचे पैसे आम्ही देतो म्हणजे मोदी देतो परत तुमच्या आईला तुमच्या बायकोला तुमच्या बहिणीला लाडकी बहीण योजनेमधून जे पैसे मिळतात ते पैसे आम्ही देतो आणि तुमच्या पायातील चप्पल असेल तुमच्या पायातील बूट असेल तुमच्या अंगावरचे कपडे हे मूळ आहेत पण बबनराव लोणीकरला मला सांगायचंय की जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी राजा जर शेतकऱ्यांना पिकवलं तर आज आपण सगळे खाऊ शकतो तुम्ही आम्ही खाऊ शकतो आज त्या शेतकऱ्याचं तुम्ही सतत करत करतात त्या बमरराव लोणीकरचा मी प्रथमता जाहीर निषेध करतो बमरराव लोणीकर कशाचे लोणी खाऊन एवढे मोठे झालेत शेतकऱ्याचं लोणी खाल्लेलं आहे त्यांनी मतदाराचं मताचं लोणी त्यांनी खाल्लेलं आहे म्हणून आज त्यांनी एवढे गडगड झालेले आहेत त्यांनी जे आज महागड्या गाड्यामध्ये फिरतात त्याच्या गाडीमध्ये जे डिझेल असतं ते, ते शेतकऱ्याच्या कष्ट कष्टातून गेलेलं आहे मग नागरिकांच्या टॅक्समधून जो पैसा मिळतो त्या टॅक्सच्या कर स्वरूपामधून ते आज एवढे मोठे गडगंज आजू अब्जावती झालेले आहेत माझं बबनराव लोणीकरला सांगणं आहे की तुम्ही शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव द्या तुमच्यासारखे हजार बबनराव लोणीकर शेतकरी त्यांच्या कामामध्ये त्यांच्या का शेतामध्ये असले हजार बबनराव लोणीकर कामाला ठेवतील म्हणजे एवढी शेतकऱ्याची ऐपत आहे परंतु मी शेतकऱ्याचं अवमान करू नका याच्या पुढे जर बबनराव लोणीकर यांनी त्यांची भाषा नाही जाऊ सांभाळली तर माझं मराठा शेतकऱ्यांना नम्र आव्हान आहे की बबनराव लोणीकर जिथं दिसतील त्यांना रूम नेमणं बडवल्याशिवाय राहू नका आज आम्ही या ठिकाण शेतकऱ्याच्या वतीनं व शिवसेना युवासेनेच्या वतीनं धाराशिव जिल्हा शिवसेनेच्या वतीनं बबनराव लोणीकरच्या प्रतिमेला जोड मार आंदोलन या ठिकाणी केलेलं काय आंदोलन केलंय आपण भाषा आहे ही भाषा तुमची वापरायची तुमच्या ही नाही कसा की शेतकऱ्याला तुमची भूमिका ही बरोबर नाही ही जर तुमची भूमिका असला शेतकऱ्यापासून जर तुम्ही एक दिवस तर शेतकरी फिरला काय होईल ती तुम्हाला माहित आहे पण तुम्ही शेतकऱ्याला आमचा बूट आमचे कपडे ही अशी बिखारी समजू नका तुम्ही शेतकऱ्याला भिकारी कोणाची तुम्हाला माहित आहे ही तुम्ही फक्त असली भाषा वापरू नका का शेतकरी करता तरी तुम्ही दुसऱ्याला कोणाला वापरा भाषा पण शेतकरी करता येईल नाही शेतकरी जर एकदा नागूर फिरला तुमच्यावर तर पुन्हा तुमचं काय होत ती पका तुम्ही पुन्हा ही कपडे आमची बूट आमची अमोक तमोक ही तुमचं नाही फक्त शेतकरीचं सगळं आहे ती तुमची ही जी भूमिका आहे शेतकरी पण तुमची तुमची बोलली आहे ती शेतकरी जर एकदा ही जर फिरलं का मुर तुम्हाला काय बीक मागावं लागते ही ते तुम्हाला माहित आहे आम्ही आम सांगायचं काय करत नाही तुम्हाला कोणाला काय केलं आंदोलन नेमकं काय केलंय आपण